नमस्कार, मी सायली स्वागत करते तुमचे डी के सायली किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत साधी सोपी असणारी shepuchi sukhi bhaji. बनवायला अगदी सोपी आहे, परंतु काही वेळा काय होतं, भाजी शिजल्यानंतर भाजीचा रंग हिरवागार न राहता पिवळसर किंवा काळपट होतो. तर यासाठी तुम्हाला काही टिप्स मी सांगणार आहे, ज्याने shepuchi bhaji शिजल्यानंतरही हिरवीगार राहणार आहे. यासाठी हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी शेपूची एक गड्डी भाजी घेतलेली आहे. भाजी निवडून घेतली, त्यानंतर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली. भाजी धुवून घेतल्यानंतर बारीक अशी चिरून घेतलेली आहे. भाजी चिरल्यानंतर धुवू नये, कारण भाजीमधले जीवनसत्व कमी होतात. shepuchi bhaji चवीला अगदी भन्नाट लागते. चला तर मग आपण भाजी बनवायला घेऊयात. इथे भाजी बनवण्यासाठी दोन ते तीन टेबलस्पून मूग डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. या जागी तुम्ही मटकीची डाळ किंवा हरभरा डाळ देखील घेऊ शकता. तसेच इथे आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे घ्यायचे आहेत. याचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. लसणाचा वापर भाजीमध्ये आपल्याला जास्त करायचा आहे. तर अशा पद्धतीने लसूण आणि मिरची आपल्याला ठेचून घ्यायची आहे. पाहू शकता शेपूची भाजीसाठी असा जाडसर ठेचा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मिरची आणि लसूण ठेचून घेतले तर भाजीमध्ये ते छान दिसते आणि चवीला देखील छान लागते. इथे आपण पॅन गरम करून घेतला आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये ठेचा घालून घेऊयात. मध्यम आचेवर अर्धा मिनिट हे परतून घ्यायचं आहे. पहिली टिप्स अशी आहे की मिरची आणि लसूण जास्त करपू द्यायचा नाही. आता यामध्ये भाजी घालून घेऊयात. दोन ते तीन मिनिट भाजी मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. तर पाहू शकता भाजी आपल्याला अशा पद्धतीने मंद आचेवरती परतून घ्यायची आहे. भाजी छान परतून झाली आहे. आता यामध्ये घालून घेऊयात डाळ. दुसरी टिप्स अशी आहे की एकदम हाय फ्लेमवरती भाजी परतून इथे आपल्याला घ्यायची नाही. त्याने काय होतं की भाजीमधलं पाणी पटकन आटून जातं आणि भाजी शिजायला वेळ लागतो. भाजी शिजायला जास्त वेळ गेला, भाजी जास्त वेळ परतली जाते आणि त्यामुळे भाजीचा रंग बदलतो. मंद आचेवर भाजी तीन ते चार मिनिटे झाकून ठेवायची आहे. तिसरी आणि महत्त्वाची टिप्स अशी आहे की भाजीवर झाकण ठेवूनच भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात.
चौथी आणि शेवटची टिप्स अशी आहे की भाजीमध्ये थोडासा ओलावा राहायला हवा. इथपर्यंतच भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी कोरडी होईपर्यंत परतून घ्यायची नाही, म्हणजे भाजीचा रंग छान हिरवागार राहतो आणि चवीला भन्नाट लागते. तर इथे पाहू शकता वरील टिप्स दिल्याप्रमाणे आपण भाजी बनवली आहे आणि या ठिकाणी भाजी भाकरीसोबत खायला एकदम तयार झालेली आहे. पूर्ण रेसिपीसाठी लागणारे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी डी के सायली किचनला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.